मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान.
प्रथम सर्वांना मानवी हक्क दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला देश, आपले सरकार, संविधानाने दिले अधिकार. माणसा माणसा जागा हो, मानव अधिकाराचा धागा हो. मी मधुश्री दिलीप ओव्हाळ माझी स्वरचित कविता सादर करते. छोटीच आहे, पटकन सगळ्यांना ऊन लागते म्हणून छोटी सादर करते. कवितेचे शीर्षक आहे भरारी. आज स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार याच्यावर केलेली कविता आहे. खाली मान घालून कुठवर आता वाकायचं, खाली मान घालून कुठवर आता वाकायचं, भेदाभेद सारी धुडकावून मला माणूस म्हणून जगायचे, मला माणूस म्हणून जगायचे. साज शृंगार करून, साज शृंगार करून व्रत वैकल्यात नाही अडकायचं, साज शृंगार करून व्रत वैकल्यात नाही अडकायचं, सावित्रीचा धडा घेऊन मला सन्मानाने जगायचंय, हो मला माणूस म्हणून जगायचं. कळसूत्री बाहुली होऊन, कळसूत्री बाहुली होऊन आता नाही नाचायचं, कळसूत्री बाहुली होऊन आता नाही नाचायचं, ज्योतिबाचा आसूड फिरून, ज्योतिबाचा आसूड फिरून फिरून अज्ञानाला दूर सारायचंय, हो मला माणूस म्हणून जगायचंय. चंद्रासारखं चमकून परप्रकाशित नाही राहायचं, चंद्रासारखं चमकून परप्रकाशित नाही राहायचे, सूर्यासारखं तेजस्वी होऊन स्वयं प्रकाशाने उजळायचंय, हो मला माणूस म्हणून जगायचंय. जिच्या हातात पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी, तीच जगाचा उद्धार करी, हे खरं करून दाखवायचे. त्यासाठी दोन हात करायचे, हो मला माणूस म्हणून जगायचे. बस झालं आता रडणं, तर बस झालं आता रडणं, आता लढायला शिकायचं. मुलींनो, बस झालं आता रडणं, आता लढायला शिकायचंय. नराधमांना फेकून जिजाऊसारखं सूर व्हायचंय, हो मला माणूस म्हणून जगायचंय. खाली मान घालून कुठवर आता वाकायचंय, हो मला माणूस म्हणून जगायचंय, मला माणूस म्हणून जगायचंय. धन्यवाद.
म्हणून सुद्धा खूप सुंदर रचना आपण सादर केलेली आहे. यावर एकच हिंदी गाण्याची ओळ म्हणतो, बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. या ठिकाणी.
मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान. न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती.